कारण पण विनोदी भूमिका करणं, तुम्ही म्हणाल रिदम, तो रिदम एकदा पकडला अ, त्या भूमिकेमध्ये तर रंगमंचावर जेव्हा आपण परफॉर्म करत असतो ना तेव्हा ते खूप डिफिकल्ट होतं, कारण का लोकांना हसवणं ही खूप जबाबदारीची गोष्ट आहे आणि मग त्यासाठी आपल्या पर्सनल लाईफमध्ये काहीही सुरू असेल पण आपल्याला स्टेजवर तितकंच पॉझिटिव्ह राहून हसायचं आहे. तर ते चॅलेंज किती आलेत ह्या प्रवासात आणि ते कसे तुम्ही अ, निभावून दिलेत?
अरे बापरे, तशी आरेची कर काय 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 सांगू मी तुला. नट नटाचं काय असतं नटाच्या आयुष्यामध्ये बाकी काही नसतं. तुम्ही जे करताय ते तुम्हाला करायलाच पाहिजे, कुठलाही प्रसंग असो काही असो. आता मला ॲक्सिडेंट झाला होता. ॲक्सिडेंटमध्ये माझी अशी हालत होती की मी करू शकेन की नाही परत, इथपर्यंत हालत होती. म्हणजे इंडस्ट्रीने ठरवलं होतं की हा आता काय परत काम करू शकत नाही, हा काही येत नाही आता इंडस्ट्रीत. पण त्या सगळ्यावर मात करणं माझ्या बरोबर मला मात करणं मला जरुरी होतं, मला करायलाच पाहिजे होतं. आणि त्याच्यावर सुद्धा मी मात केली. आणि त्यावेळेस मला जर ॲक्सिडेंट झाला होता मला, तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होतो. मी घरात नाही असं म्हणून आईने बघ बघितलं, आई मी बाहेर गेलो होतो, मी शूटिंगला, आणि शूटिंगवर हे जात असताना मला तो ॲक्सिडेंट झाला होता. त्यामुळे आईचा समज होता की मी शूटिंगला गेलो आहे, पण माझा ॲक्सिडेंट झाला होता आणि मी हॉस्पिटलला होतो. आई माझी आजारी होती त्यामुळे कुणी सांगत नव्हतं तिला, आणि हे मला माहीत होतं. आणि तरी देखील मी हे करत होतो. आणि शेवटी ती ती गेली, तशी गेली तरी मी हॉस्पिटलमध्ये होतो. ते सगळं विसरून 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 मला फिरावं लागलं. परत माझं मी सुरू केलं आहे ना, सुरू पाच वर्षांनी माझ्या वडिलांची तब्येत बरोबर नव्हती, माझे वडील हॉस्पिटलमध्ये होते आणि म्हणजे ठीक होती त्यांची, पण मी एक शूटिंग करत होतो त्यावेळेला. आणि शूटिंग करत असताना एके दिवशी ते सकाळी ते म्हणजे फारच अत्यावस्थ परिस्थिती झाली. पण त्यावेळेस मला शूटिंगला जायलाच पाहिजे होतं आणि मी गेलो होतो. मी शूटिंग गेल्यानंतर ते माझ्या भावाचा माझा फोन आला, माझा धाकटा भाऊ सुभाष, की असं बाबा सिंक होत आहेत हळूहळू, हो, आणि मी शूटिंग चाललं आहे माझं. म्हटलं हो ठीक आहे. मी त्या जा बोला काय करायचं आहे, म्हणजे इकडं हा असं इकडून तो एक सीन झाला. मी परत जाऊन त्याला फोन करायचो, काय रे, नाही सिंकिंग. मी आणखी मग एक झालं की सी शॉर्ट झालं की परत विचारायचो, काय रे, काय कसं काय आलं, सिंकिंग सिंकिंग सिंकिंग. म्हटलं एका वेळेस मी फोन करून गेलो तर म्हटलं काय रे कशा आहेत आता, तो म्हणाला ओव्हर. बरं म्हटलं, मी ठेवला फोन. मी गेलो त्यांनी दिग्दर्शक म्हटलं किती राहिले तुमचं काम आता?
हं.
आहे म्हणून अजून एक दोन बारके सीन करायचे आहेत. अच्छा करा. मी ते सीन केले आणि मग हॉस्पिटलला गेलो. माणसाला नटाला काही नाही आहे काही ते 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 इकडे तुम्ही तुमचं काय पर्सनल ह्याच्यात आहे त्याचा काही संबंध नाही. शो मस्ट गो ऑन असं म्हटलं जातं आहे, ते किती राईट आहे हे मला त्यावेळेला कळलं. तो प्रसंग माझ्या वेळेला.
खरं आहे. पण कॅमेरा खोटं बोलत नाही, नेहमीच कॅमेरावर ते दिसून येतं की आपण एक हा हे एक्सप्रेशन लाऊड होत नाही किंवा हवं तसं होत नाही आहे. त्या दरम्यान असं जराही नसेल झालं ना की थोडंसं कमी होतं किंवा काय?
नाही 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 बिलकुल.
नाही, परफेक्ट.
म्हणून मग नट कशाला म्हणायचं तर मग ते जाणून नाही द्यायला पाहिजे ना. बरं ते गेले गेले त्या दिवशी मला दोन दिवसांनी मला शूटिंगला जायचं होतं कोल्हापूरला, जावं लागलं. मी गेलो शूटिंगला आणि कोल्हापूरला शूटिंग करत असतो. वडिलांचे सगळे पुढचे सगळे इकडे माझ्या धाकट्या भावाने केली, मला काहीच करता आलं नाही. हे हे घडू शकतं असं नटाच्या बाबतीत. मी असं आतापर्यंत मी आधी कोणाला नाही सांगितलं, तर तुम्ही तो नेमका तो प्रश्न विचारला म्हणून मी सांगितलं तुम्हाला.
खरं. पण हा सगळा प्रवास करतच पद्मश्रीपर्यंत आज हा प्रवास पोहोचला आहे आणि हो,
म्हणून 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 मला त्याचं जास्ती महत्त्व आहे. तुम्ही जे डिवोशन आहे तुमचं, तुम्ही जे तुमच्याकडून दाखवलं जातं, तुमच्याकडून केलं जातं, तुमच्याकडून श्रम केले जातात. चोपन्न वर्ष मी आज डेली जवळजवळ क काम करतो आहे. तर हे जे तुम्ही करता की ती त्या त्याची त्याचा समज त्यांची लोकांना, त्याच्या त्याची अंडरस्टँडिंग लोकांना असतं आणि ते कुठेतरी रजिस्टर होतं, माझं अधोरेखित होतं काम, आणि मग मला अवॉर्ड मिळतं. याच्यात आणि दुसरं काय असणार मला सांग, याच्यासारखा मोठा आनंदाचा दुसरा क्षणच नाही.
अगदी खरं आहे. आणि आम्हाला दिसताना तुम्ही पुरस्कार घेताय किंवा तुमची एखादी एखादं कॅरेक्टर खूप गाजतंय हे दिसतं, पण त्याच्यामधला जो काळ असतो, म्हणजे मधला जो पिरियड असतो ना, की तुम्ही तुम्ही एखादी भूमिका चूज केली आहे, त्यासाठी आपल्याला आता काम करायचं आहे, कशी ही भूमिका आपण साकारणार आहोत कॅमेरासमोर, त्याच्या मागे स्ट्रगल खूप असतो, त्याबद्दल कोणी बोलत नाही. मला आज तुम्हाला ते विचारायला आवडेल की आमच्यासोबत आज काय शेअर कराल, तो जो मधला पिरियड असतो ना, की आता तुम्हाला एक भूमिका, समजा आपण पांडू हवालदार घेऊया, ह्यासाठी स्ट्रगल खूप झाला असतो की कसं हे इम्प्रोवाइज करायचं किंवा काय, ते कसं जुळून येतं नेहमी?
हां, ते ते त्यासाठी तुम्हाला पर्सनल हे अभ्यास.
हां.
आणि मला तसं नाही, कुठल्याही नटाला करायला पाहिजे तो लिहिली जाते पेपरवर कॅरेक्टर, पण ती प्ले तुम्हाला करायची असते आणि त्याचे काय बाजू असतील, ती काय कॅरेक्टर आहे, म्हणजे त्याचं वय काय आहे इथपासून सुरुवात, ती कुठल्या जातीची आहे, ती धंदा काय करते, आर्थिक स्थिती काय आहे, कपडे काय घातलेले त्यांनी, त्याच्यावर सगळं ठरतं. कुणासमोर उभं राहून बोलते, वडील असतील तर कसे बोलेल, मुलगा असेल तर कसं बोलेल, हे महत्त्वाचं आहे सगळ्यात.